चहा किंवा कॉफी भारतीयांसाठी हा यक्ष प्रश्न असतो. कारण या दोन्हींचे चाहते मोठ्या प्रमाणात आहेत. चहा काय टपरीवरही मिळत असतो. कॉफीचे वेगळं कल्चर वेगळं असतं. कॉफीविषयी ऑनलाईन जगतात भरतीच चर्चा होताना दिसत असते. व्हिडिओ व्हायरल होत आहेतच. त्याचप्रमाणे अनेक लोक गुगलवरून शोध घेत आहेत तर कुणी चाट जीपीटीला विचारत असतात. हे खरं आहे का आणि ते काय आहे? कॉफीमध्ये झुरळ असतातच. कॉफी पावडरमध्ये दहा टक्के झुरळांची पावडर मिसळलेली असते. हे ऐकून तुम्हालाही शिसारी येणे, मळमळण्यासारखे होणे स्वाभाविकच असते. हा शोध आजचा नाही तर एकोणीसशे ऐंशी मध्ये एका प्राध्यापकाला हा शोध लागला होता. जेव्हा ते अस्सल चवीची उच्च प्रतीची कॉफी पिण्यासाठी दूरवर प्रवास करत गेले. कॉफीच्या बागांमध्ये पोहोचल्यावर त्यांनी तिथल्या लोकांना आपल्याबरोबर कॉफीचा आस्वाद घेण्यासाठी आग्रह केला तर त्या लोकांनी नम्रपणे त्यांना नकार दिला. काही काळाने प्राध्यापकांना कळले की हा नकार कॉफीला नसून कॉफीसोबत मिसळल्या जाणाऱ्या झुरळांना होता. हा संबंध आपणास खोटा वाटत असेल तर एफडीएनेही सांगितलेले हे खरं आहे. कॉफी पावडरमध्ये दहा टक्के झुरळांच्या पावडरचा समावेश असू शकतो, असा स्पष्ट उल्लेख या संस्थेने केला आहे. कॉफीमध्ये झुरळ पावडर मुद्दाम मिसळत नसून ती आपोआपच कॉफी पावडरमध्ये मिसळली जात असते. तर जगभरात कॉफीचे उत्पन्न वटावून घेतले जाते. कॉफी पावडरमध्ये मिसळले आणि गोदामात साठवले जात असते. कॉफीच्या मादक वासाने झुरळ कॉफीकडे आकर्षित होत असतात. कॉफीच्या बिया आणि झुरळांचा रंग सारखाच असल्यामुळे ती कॉफीच्या बियांबरोबर भरडले जात असतात. तसे होणे नैसर्गिकच आहे, असा निवाडा एफडीएने दिल्यामुळे आता कोणाकडे दाद मागणार हा प्रश्न आहेच. कॉफीप्रेमींसमोर उभा राहणे स्वाभाविकच आहे. तर आपण ज्याप्रमाणे स्वस्त वस्तू तात्पुरत्या मस्त वाटत असल्या तरी त्या दीर्घकाळासाठी परिणामकारक ठरत नसतात, त्याचप्रमाणे स्वस्त किमतीत मिळणाऱ्या कॉफीमध्ये अशा प्रकारची भेसळ असू शकते हे लक्षात ठेवले चांगले. आपण त्याकरता चांगल्या कॉफीची, चांगल्या प्रतीची, चांगल्या गुणवत्तेची कॉफी पावडर निवड करणे, जेणेकरून तुम्ही झुरळ फ्री गिल्ट कॉफीचा आस्वाद घेऊ शकाल. त्याचप्रमाणे आपण ठरवा की कॉफी आपल्याला प्यायची आहे किंवा नाही.